सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. एसटी मंडळाने तिकिटामध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ केलेली आहे. शुक्रवारी मध्यरात्रीपासून याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. भाडेवाढ झाल्यामुळे प्रवाशांच्या खिशाला झळ बसतेय. एसटीमध्ये सुविधा नसल्यामुळे प्रवाशांनी खंत व्यक्त केली आहे. सुविधा द्या नंतर भाडेवाढ करा अशी मागणी प्रवाशांकडून करण्यात येते. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे मीटिंग घेण्यात आलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये निर्णय झाला असून शुक्रवारी मध्यरात्रीपासून एसटी बस प्रवाशांच्या तिकिटामध्ये पंधरा टक्के वाढ करण्यात आलेली आहे. मात्र ही वाढ सर्वसामान्यांच्या खिशाला न परवडणारी असून अचानकपणे तिकीट वाढ केल्यामुळे सर्वसामान्य प्रवासी संभ्रमात पडलेत.
काका, काय सांगणार, एसटी मध्ये या ठिकाणी भाडेवाढ करण्यात आली, याबद्दल काय सांगणार?
Jai Maharashtra. काल रात्री पंधरा टक्के भाडेवाढ महाराष्ट्र मंडळाने केलेली आहे. त्याचबरोबर हे अचानक भाडेवाढ झाल्यामुळे सर्व नागरिक त्रस्त झालेले आहेत. बातमी ऐकल्यानंतर सगळ्यांचे धाबे दणाणले गेले आहेत. तरी महिलांना पन्नास टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक आहे यांना फ्रीमध्ये आता प्रवास करतायत. परंतु सर्वसामान्य विद्यार्थी आणि जे कॉलेज कॉलेज जाणारे आहेत त्यांनी या ठिकाणी काय करायचं? पंधरा टक्के भाडं वाढल्यानंतर अनेक प्रकारचे खर्च घरगुती झालेले आहेत, वाढलेले आहेत. सगळ्या ठिकाणी भाडेवाढ झाल्यामुळे आता गरिबांच्या आणि प्रवाशांच्या खिशाला झळ पोचणार आहे.
ताई, काय सांगणार, एसटी मध्ये अचानक या ठिकाणी भाडेवाढ झालेली आहे, काय सांगणार?
खरं तर ही व्हायला नकोय, कारण गरीब लोकांना आहे ना असं हे परवडणार नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी आरक्षण द्यायला पाहिजे पुरुष वर्गांना पण, आणि महिलांना अजून कमी केलं तर चालेलच.
कारण पन्नास टक्के तर ऑलरेडी महिलांसाठी या ठिकाणी भाडेवाढ कमी केलेली आहे, काय सांगणार?
हो हो, पण चांगलंच आहे ते, महिलांसाठी खूपच चांगलं आहे ते, पण पुरुषांनाही करायला पाहिजे खरं तर.
ही भाडेवाढ न परवडणारी आहे.
नाही.
तरी तुम्ही काय सांगणार, या ठिकाणी भाडेवाढ झालेली आहे?
आम्हाला तर याबद्दल आताच कळलं, त्यामुळे हे तर आम्हाला काही माहिती नाही आणि हे काही चांगलंही नाही आहे.
तू नेहमी कॉलेजसाठी प्रवास करत असते, आता जास्त पैसे मोजावे लागणार आहे, काय सांगणार?
आता ते तर काही सांगू नाही शकत. आता आम्हाला आत्ताच जस्ट माहिती पडलंय की भाडेवाढ झालेली आहे.
या भाडेवाढमुळे या ठिकाणी खिशाला भुर्दंड सोसावा लागणार आहे, अशा भावना जळगावातील या ठिकाणी एस टी एस टी कर स्टँडवर आलेल्या प्रवाशांनी व्यक्त केल्या आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.